जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग 46वा. उर्मिला आणि लक्ष्मण अंगदियाच्या राजप्रासादात निवांत सायंकाळी जीवनाबाबत बोलत होते. हिवाळ्याचा काळ असल्याने दोघांनी अंगावर उबदार वस्त्र परिधान केले होते. या भागात क्वचित बर्फवृष्टी देखील होत असे. या रमणीय आणि थंड वातावरणाचा आनंद घेत उर्मिला आणि लक्ष्मण त्यांच्या जीवनाचा उत्तरार्ध आनंदात जगत होते. जीवन किती अप्रत्याशित आहे. अयोध्येच्या उत्तरेला वसलेल्या मिथिलेत मी तुला वरले तेव्हा 50 वर्षांनी आपण अयोध्येच्या वायव्य दिशेला वसलेल्या या नगरात राहू असे दोघांनाही वाटले नसेल. किंबहुना वनवासातून ते आत्तापर्यंत एकही घटना प्रत्याशित नव्हती. लक्ष्मण म्हणाला, खरं सांगायचं तर आपला विवाह देखील असाच होता. मला चांगले आठवते आहे की ताईचे स्वयंवर झाले या आनंदात असताना अचानक तात माझ्याकडे आले आणि तुझाही विवाह होणार आहे असे सांगितले. मला ताईच्या स्वयंवरानंतर किमान वर्षभर मिथिलेत राहता येणार आहे असे वाटत होते. किंतु एका दिवसात सर्वच बदलले. एक बरे झाले की आम्ही चौघी अयोध्येत एकत्र आलो, अन्यथा वनवासाचा काळ माझ्यासाठी अत्यंत अवघड झाला असता. उर्मिलेनेही त्या प्रसंगाची आठवण काढली. केवळ तुझ्यासाठीच नव्हे तर माझ्यासाठी देखील आपला विवाह होणे अनपेक्षित होते. ज्याप्रमाणे तुला मिथिला नरेशांनी अचानक विवाहाबाबत सूचित केले, त्याचप्रमाणे मला पिताश्रींनी अवगत केले. मी सुद्धा दादाचा विवाह होणार आहे याच विचारात होतो. तुम्हाला एक सांगू का? तुम्ही वनवासात असताना मी एकाच प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात होते. तो प्रश्न म्हणजे जीवन काय आहे? आपण एखादी कृती केली की निसर्गातून प्रतिक्रिया उमटते. तुम्ही वनवासात जाण्याचा निश्चय केला नसता तर आपण एकत्र राहिलो असतो. किंतु तुम्हाला वनवासात जावे लागल्याने आपल्याला विरह सहन करावा लागला. हे जावे लागणे म्हणजे प्रारब्ध नाही का? केवळ मनुष्यत्वच या प्रारब्धाच्या जाळ्यात बांधले गेले असावे. वनामध्ये प्राण्यांना प्रतिदिन मोठ्या प्राण्यांपासून स्वतःच्या जीवाची सुरक्षा करावी लागते. त्यांचे प्रारब्ध अतिशय सोपे आहे. त्यांच्यापेक्षा बलवान प्राण्यासमोर जाणे म्हणजे थेट मृत्यूच्या दाढेत उभे राहणे. जन्म घेतल्यापासून पशु संघर्ष करतात, मात्र आपल्याला प्रारब्धामुळे संघर्ष करावा लागतो.
देवी, तुझ्या प्रश्नाचे उत्तर माझ्याकडेही नाही. मला जन्मभर युद्ध आणि न्याय या दोन विषयाचाच इतका विचार करावा लागला की तत्वज्ञानाबाबत विचार करायला मला सवडच नव्हती. मी अगदी याबाबत विचार केला नाही असेही नाही. मी एवढाच असा विचार केला आहे की आपण राजप्रासाद बांधू शकतो, राजसभा उभारू शकतो आणि स्वतःची सुरक्षाही करू शकतो. पण आपल्या नशिबात दुःख येतेच. इतर पशूंना या गोष्टी मिळाल्या तर त्यांच्या जीवनातून चिंताच नष्ट होईल. समजा एका राजाने घोड्यांना पाळले, त्याच्या राज्यावर कुणीच आक्रमण केले नाही. त्या घोड्यांना रोज चारा मिळाला आणि सुरक्षाही मिळाली. आता त्यांना कसली चिंता? त्या घोड्यांनी पूर्वजन्मात भरपूर पुण्य केले असावे. त्यांना या जन्मात अक्षरशः काहीच करावे लागले नाही. या नियमाला केवळ मनुष्यच अपवाद आहे. मी तर म्हणेन की संपन्नता असल्यावर चिंताही अधिक असते, कारण ती संपन्नता गमावण्याचे भय सदैव मनात असते. पशूंमध्ये स्वामित्वाची भावना नसल्याने त्यांना राजप्रासाद अथवा संपत्ती गमावण्याचे भयच नसते. पुत्र अंगद आणि चंद्रकेतूला श्रीरामांनी राज्य दिले तेव्हा भरतदादाने त्यांना सर्वांसमोर एक प्रश्न विचारला होता. महाराजांनी राज्याचे विभाजन का केले? या प्रश्नाचे उत्तर देताना श्रीराम देखील हेच म्हणाले होते की द्वापार युगात राक्षसांचा प्रभाव अधिक नसला आणि मनुष्यजीवन स्थिरावले तरीही कपट हीच प्रमुख नीती होईल. संपन्नता प्रस्थापित झाल्यावर आपल्या पुढील पिढ्या नेमके कोणते निर्णय घेतील हे आपल्याला ठाऊक नाही. काळाचा प्रवाह मोठा विचित्र आहे. लक्ष्मण विचार करत सूर्यास्त बघत होता. नाथ, हे सूर्यास्ताचे दृश्य अतिशय रमणीय आहे. होय, सूर्यास्त रमणीयच असतो. उर्मिले, आपल्यालाही मृत्यूच्या कल्पनेत रमता आले पाहिजे. आपल्याला मूळ स्वरूपाची जाणीव व्हायला हवी. आपल्या जीवनाचे प्रमुख हेतू यशस्वी झाले आहेत. माया, मोह, क्रोध आणि अहंकार या पृथ्वी तलावरच सोडून स्वर्गस्थ होणे उचित आहे. तू पुत्र प्रेमात अडकू नकोस. आपण पुढच्या प्रवासासाठी तयार राहायला हवे, लक्ष्मण म्हणाला. मला अकस्मात घडणाऱ्या घटनांची सवय झाली आहे नाथ.
विवाह, एकांतवास, पुत्रप्राप्ती आणि पुत्रांचा राज्याभिषेक या सर्व घटना अकस्मात घडल्या. मी यापैकी कोणतीही घटना घडण्यापूर्वी पूर्वतयारी केली नव्हती. बहुधा मृत्यू आल्यावर मी मृत्यूलाही तातडीने स्वीकारेन. अर्थात तुम्ही जे सुचवले आहे ते योग्यच आहे. मी मृत्यूबाबत अधिक चिंतन करायला हवे. लक्ष्मणाने उर्मिलेकडे बघून स्मितहास्य केले. उर्मिलेने त्याच्याकडे बघून विचारले, का हसत आहात? हसत नाही, मी प्रसन्न आहे. तू हिमालया एवढी संकटे प्रत्येक वेळी सहज स्वीकारली हे मला आज पुन्हा जाणवले. युद्धात लढणे एक वेळ सोपे आहे, कारण तिथे केवळ शारीरिक कष्ट होतात. तू 14 वर्षे तुझ्या मनासोबत द्वंद्व खेळले, सर्व नकारात्मक विचारांसोबत लढा दिला. हे कार्य अत्यंत कठीण आहे. इतके दुःख सहन केल्यावर तुला जीवनाला उपभोगण्याचा पूर्ण अधिकार आहे. जितकी वर्षे शिल्लक आहेत तितकी वर्षे आनंदाने जगू. तू मृत्यूची चिंता करून वर्तमानातील आनंदाकडे दुर्लक्ष करू नको. गेली 30 वर्ष मी आनंदच उपभोगत आहे. तुम्ही वनवासातून परतल्यापासून ताईच्या मृत्यूपर्यंत माझ्या जीवनात अक्षरशः एकही दुःख नव्हते. ताईच्या मृत्यूमुळे मनाला असह्य वेदना झाल्या. तेव्हाच मी मृत्यूबाबत विचार करू लागले. पण मुलांचे संगोपन करताना तो विचार मनातच कुठेतरी लुप्त झाला. यापूर्वी प्रकर्षाने मृत्यूचा विचार कधी केला होतास? लक्ष्मणाच्या कपाळावर आठ्या दिसू लागल्या. तुम्ही वनवासात जाताच श्वशूर स्त्रींचे स्वर्गारोहण झाले. त्यांचा मृत्यू अतिशय दुःखदायी होता, कारण तुमच्या जाण्यानंतर ते केवळ शोक आणि आक्रोश करत होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. त्या दुःखी अवस्थेतच त्यांचे निधन झाले. हे पाहून माझ्या मनात मृत्यूबाबत अनेक विचार येऊ लागले. मी मृत्यूबाबत चिंतन केले, मात्र अजूनही मला मृत्यूचे स्वरूप आणि जन्माचे प्रयोजन समजले नाही. जन्माचे प्रयोजन अर्थात? लक्ष्मणाने विचारले. उर्मिला उत्तरली, जन्म का होतो? आत्मा अनेक जन्मांमधून का प्रवास करतो? या प्रश्नाची उत्तरं मला मिळाली नाहीत. मी उत्तरं प्रासादात एकटीने चिंतन करून मिळणार नाहीत. बहुधा या जन्मी मनात आलेल्या प्रश्नांची उत्तरे मला पुढच्या जन्मी मिळतील. एकाच वेळी प्रपंच आणि परमार्थ या दोघांचे चिंतन करणे कठीण आहे. मला असे वाटते आहे की मलाच पुढच्या जन्मात तुझ्याप्रमाणे चिंतन करावे लागेल. त्यानंतर पुढची पायरी गाठता येईल. तुझ्या शब्दांमध्ये एखाद्या योगिनीचे तेज दिसत आहे उर्मिला.
तुम्ही सर्व जाणता हे मला ज्ञात आहे, किंतु तुम्ही तुमचे मत व्यक्त करत नाही. तुम्हाला सत्य ठाऊक असेलच. वनवासात अनेक ऋषींकडून ज्ञानार्जन करूनही तुम्ही त्या ज्ञानाचे प्रदर्शन करत नाही, हे तुमचे मोठेपण आहे. एखाद्या योगी व्यक्तीला ज्ञान शोधण्यासाठी कुठेही फिरावे लागत नाही, तर एकांतच शोधावा लागतो. तुला प्राप्त झालेले ज्ञान हे ऐकीव ज्ञान नाही, तर अनुभवाचे ज्ञान आहे. तेच सर्वश्रेष्ठ आहे उर्मिला. काही क्षणांसाठी दोघे विचारांमध्ये हरवले. कुणी एक अक्षरही बोलले नाही. नाथ, मृत्यू आपल्याला विभक्त करू शकेल का? मृत्यूनंतर आपण कुठे असू? मृत्यूनंतर आपले मार्ग वेगळे होतील का? उर्मिलेने विचारले. या जन्मात भेटलो तेव्हा आणि या जन्मात निरोप घेऊ तेव्हा नेहमीप्रमाणे हा आदी किंवा अंत न वाटणे आपल्याला सवयीचे झालेले असेल, हे मी तुला सांगायला नको, तू ज्ञानी आहेस. या ज्ञानाचा लाभ आपल्या दोन्ही पुत्रांनाही व्हायला हवा नाथ. उर्मिलीने विषय दुसरीकडे वळवला. देवी, हा विषय नको. तुला काय म्हणायचे आहे ते मला ठाऊक आहे. नाथ, आपण किती काळ या निर्णयाबाबत काहीच न बोलण्याचे व्रत पाळणार आहोत? आता अंगद या राज्यात राहून बराच काळ लोटला आहे. यानंतर आपण चंद्रकेतूकडे काही दिवस राहणे गरजेचे आहे, उर्मिला म्हणाली. तिथे भरत चंद्रकेतूचे मार्गदर्शन करत आहेतच. भरतांचे चंद्रकेतूवर पित्याप्रमाणे प्रेम आहे, पण ते देखील काही दिवसातच अयोध्येला परतणार आहे. आपण अयोध्येकडे प्रस्थान करायला हवे. आपण किमान 4 दिवस तरी चंद्रकांत नगरात राहू, मग अयोध्येला जाऊया. चंद्रकेतू आता एक राजा झाला आहे. तो लहान राहिला नाही. त्याला आपली आवश्यकता नाही. तुम्ही असा विचार करत असाल तर आपण वानप्रस्थ स्वीकारायला हवा. तुम्हाला जसे अयोध्येबाबत प्रेम वाटते तसेच मला आपल्या मुलांबाबत वाटते. मग निर्णय तुला घ्यायचा आहे. तू माझ्यासोबत अयोध्येत येऊ शकतेस किंवा काही काळ चंद्रकेतू सोबतही राहू शकतेस. मी तुझ्यावर कोणताही निर्णय लादणार नाही. किंतु मला तुमच्यासोबत राहायचे आहे. मग तुला अयोध्येत यावे लागेल. तुम्हाला माझ्यासोबत राहायचे नाही? मला तू प्रिय आहेस हे तू जाणतेस. मग माझा एक हट्ट पुरवण्याचे सोडून तुम्हाला अयोध्येत का जायचे आहे? कारण श्रीराम अयोध्येत एकटे आहे. अद्याप लव आणि कुशाचा राज्याभिषेक झाला नाही. त्यांची मदत करण्याकरता मला अयोध्येत जावे लागेल.
मात्र श्री भरत, श्री हनुमान, लव आणि कुश अयोध्येत उपस्थित आहेत. ते श्रीरामांना सहकार्य करू शकतील. ते सर्व श्रीरामांच्या सेवेस उपस्थित आहेत म्हणजे मी अनुपस्थित राहावे असे नाही. एकदा माझ्यावर असलेले हे उत्तरदायित्व मी पार पाडले की आपण काही दिवस इथे पुन्हा येऊ शकू. नाथ, तुम्ही चंद्रकेतूचा विचार करा. त्याला काय वाटेल? आपण एका पुत्रासोबत वर्षभर राहिलो आणि दुसऱ्याला न भेटताच अयोध्येला परतलो, त्याला वाईट नाही वाटणार? लक्ष्मणाने दीर्घ निश्वास सोडला. क्षणभर विचार करून तो म्हणाला, मला एक सुवर्णमध्य दिसतो आहे. मी अयोध्येत जातो. तू काही दिवस चंद्रकेतूकडे राहा. लव आणि कुश यांचा राज्याभिषेक झाल्यावर मी चंद्रकांत नगरात येईन. अगदी काही दिवसांचा प्रश्न आहे. उर्मिलेलाही लक्ष्मणाचा प्रस्ताव पटला. तुम्ही म्हणत आहात ते ठीक आहे. तुम्ही आयुष्यभर श्रीरामांसोबत राहिलात आणि आता वृद्धापकाळात त्यांच्यापासून दूर होणे उचित नाही. पण राज्याभिषेकानंतर लवकरात लवकर चंद्रकांत नगरात या. मी तुमची प्रतीक्षा करेन. उर्मिला आणि लक्ष्मणाचे बोलणे सुरू असतानाच उर्मिलेची एक सेविका त्यांच्या प्रासादात आली. ती येताच दोघांनी बोलणे थांबवले. सेविका म्हणाली, राजमातांना भेटण्यासाठी एक स्त्री आली आहे. वस्त्र अगदी साधारण आहे. स्वतःचे नाव झुळूक असे सांगत आहे. द्वारपालांनी तिला आल्या पावली परत पाठवण्याचा प्रयत्न केला, पण ती हट्टाला पेटली आहे. त्यामुळे हा संदेश घेऊन मी तुमच्यापर्यंत आले. झुळूकचे नाव ऐकताच उर्मिला आनंदली आणि जागेवरून तत्क्षणी उठून म्हणाली, झुळूकला आल्या पावली परत पाठवण्याचा निर्णय कुणी घेतला? अतिथी सोबत हे असे वर्तन करावे का? झुळूक माझी बालमैत्रीण आहे. तिचा अपमान मी सहन करणार नाही. क्षमस्व देवी, मी सन्मानपूर्वक त्यांना प्रासादात आणते. दासी प्रासादाबाहेर गेली. झुळूक खूप वर्षांनी भेटणार आहे म्हणजे आज स्वारी अगदी आनंदात असणार. तुम्ही स्नेहभेट घ्या. मी उद्या प्रातःकाळी तुला भेटेन. लक्ष्मण ध्यानधारणेसाठी दुसऱ्या कक्षात गेला आणि उर्मिला वेगाने प्रवेशद्वाराकडे गेली आणि.